जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही जर Pikvima भरत असाल तर काही महत्वाची अशी माहिती तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून राज्यामध्ये सुधारित पीकविमा योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एक रुपयात असलेली Pikvima योजना बंद करून आता राज्यामध्ये सुधारित पीकविमा योजना राबवली जात आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिस्स्याचा हप्ता भरून शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस पॉलिसी निर्माण करणं ही एक बाब निदर्शनास आलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चौकशी लागलेली होती. मोठ्या प्रमाणात पॉलिसी याच्यामुळे बाद करण्यात आल्या आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अशा बाबी घडू नयेत म्हणून शासनाच्या माध्यमातून काही खबरदारी घ्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर अशा जर काही बाबी निदर्शनास आल्या तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा तरतूद आता शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, Pikvima योजनेचा सुधारित जी आर निर्गमित करण्यात आल्यानंतर या Pikvima योजनेच्या अंतर्गत जे काही नियमावली देण्यात आलेली आहे याच्यामध्ये जर समजा ई पीक पाहणीच्या पिकामध्ये आणि प्रत्यक्षात जे काही Pikvima भरलेलं पीक आहे याच्यामध्ये जर तफावत आढळली तर त्या शेतकऱ्याचा पीक विम्याची जी काही पॉलिसी असेल ती रिजेक्ट करण्याची तरतूद आहे. अर्थात ती पॉलिसी बोगस पॉलिसी आहे असे गृहीत धरून ती पॉलिसी तात्काळ बाद केली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर एखाद्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आता फार्मर आयडीच्या माध्यमातूनच हा Pikvima भरला जात आहे, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये क्षेत्राची तफावत इत्यादी बाबी दिसून येणार नाहीत किंवा त्या करणं थोडं शक्य होणार नाही. परंतु बऱ्याच ठिकाणी आता याच्यामध्ये देखील काही पर्याय शोधले जात आहेत आणि जर एखाद्या जी काही देवस्थानची जमीन असेल किंवा इतर काही सामायिक जमिनी असतील किंवा इतर काही गैरप्रकारानं याच्यामध्ये जर Pikvima भरण्याचा प्रयत्न केला गेला आणि अशा जर बाबी निदर्शनास आल्या तर अशा शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टेड करण्याची तरतूद सुद्धा आता नव्यानं करण्यात आलेली आहे. अर्थार्थी अशा प्रकारे जर एखादे बोगस पॉलिसी क्रिएट करणारा किंवा अशा प्रकारे बोगस पीक विम्याचं प्रकरण करणारा शेतकरी जर निदर्शनास आला तर अशा शेतकऱ्याचा फार्मर आयडी, अशा शेतकऱ्याचा आधार कार्ड हे पुढील पाच वर्षासाठी ब्लॅकलिस्टेड केलं जाणार आहे. कुठल्याही प्रकारच्या कृषी योजनांचा लाभ असेल, पीक विम्याचा लाभ असेल, अतिवृष्टीसारखे अनुदान असतील, अशा प्रकारचे लाभ त्या शेतकऱ्याला पुढील काळामध्ये दिले जाणार नाहीत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही कारवाई करण्याची तरतूद शासनाच्या माध्यमातून विचाराधीन आहे. त्याच्यामुळे Pikvima जर भरत असाल तर आपल्या शेतामध्ये लागवड केलेल्या पिकाचा Pikvima भरा. एकतीस जुलैपर्यंत याचे Pikvima भरण्याची तारीख आहे. काही गडबड करू नका. जे पीक आपल्या प्रत्यक्षात शेतामध्ये लागवड केलेलं आहे तेवढ्याच क्षेत्राचा आणि त्याच पिकाचा Pikvima भरण्याचा प्रयत्न करा. आपल्या पीक पेराला तेच पीक जोडा आणि ई पीक पाहणी ही ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या त्याच पिकाची नोंद करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आता ई पीक पाहणीचा डाटा हा फार्मर आयडीला जाणार आहे आणि फार्मर आयडीशी लिंक असलेला डाटा हा आता सर्व योजनांसाठी सर्व पोर्टलला वापरला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे Pikvima दोन हजार पंचवीसच्या संदर्भातील हे एक अतिशय महत्त्वाचं आणि आवश्यक असलेलं अपडेट होतं, जे आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.